नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता मी एका गेवराई तालुक्यातील एका गावामध्ये आणि गावातल्या त्या शेतामध्ये महिला चाललेल्या आहेत आणि चालता चालता आता आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमका आमदार कसा असायला पाहिजे, शेतकरी महिला त्यांना आपण चर्चा करणार आहेत. तर काय सांगाल, कोण पाहिजे गेवराईचा आमदार?
आम्हाला आरक्षण पाहिजे.
आम्हाला जरांगेच पाहिजे. जरांगे पाहिजे.
जरांगे पाटीलच आमचा लाडका भाव आहे.
हा हा
आम्हाला महिन्याच्या लाडक्या बहिणीची गरज नाही, पैशाची गरज नाही, काही नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा हा
आम्ही मतदान करणार नाही, निवडून येऊन देणार नाहीत आरक्षण घेतल्याशिवाय.
बरं बरं बरं.
हा,
पण कुणाला करायचं आमदार? कोण पाहिजे आमदार तुम्हाला?
ते हे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. त्यांचं झाला आता लोकसभा,
नाही, आपला कोण आहे ते विचारा ना.
आपला कोण आहे?
म्हणजे जरांगे पाटील जे सांगतील तो.
हा,
हा, जरांगे पाटील ते सांगतील तेच.
बरं, आता हे पवार, पंडित हे पहिले जे आहेत आमदार ते
जे जरांगे पाटील सांगतील तेच करणार आम्ही.
हे राजकारणी नको आहेत, जरांगे
ते पडू
हा हा हा.
पाटील सांगतील ते.
पडते ते ते पडू पडते तसेच.
हा हा.
जरांगे पाटील जे सांगते त्यांनाच आम्ही आरक्षण करणार.
अहो, पण सरकारने तुम्हाला आता 1500 रुपये द्यायला सुरू केलं लाडक्या बहिणीला.
हा, आम्हाला त्या लाडक्या भय आमचा जरांगेच लाडका भाव आहे.
लाडका भाव
हा.
आम्हाला त्या बाकीचं पगाराची गरज नाही.
जरांगे पाटीलच.
अहो, पण 1500 रुपये लय मोठे आहेत ना.
हा, नको नको आम्हाला, नको नको नको.
1500 रुपये नको आहेत.
हा हा, नको नको नको.
फॉर्म भरलेत का नाहीत?
नाही नाही नाही, भरलेच नाही तर.
हा, फॉर्म,
भरले पण आम्हाला नग.
हा,
हा
फारम भरले तर आम्हाला नग.
नको नको आम्हाला.
फॉर्म भरले पण पैसे नको आहेत.
नग. एकनाथ शिंदे मुसमुतो आम्हाला लाडक्या बहिणीत, आम्हाला त्या लाडक्या बहिणीची गरज नाही.
हा,
आमचा लाडका भाव जरांगे पाटीलच आहे.
जरांगेच. हा,
बर बर.
हा,
काय वाटतं तुम्हाला, जरांगे पाटलामुळं आरक्षण मिळेल की नाही?
भेटल ना, कम नाही भेटणार, भेटणारच ना.
भेटेल ना, लेकरा बाळाचा फायदा होईल काही.
हा हा.
आमचे लेकरच आमच्या घरी बसायला लागले, आम्हाला करायचंच काय त्यांचं?
तर काय बरं नेमकं ही तळमळ कशासाठी नेमकं?
तळमळ लेकरा बाळा शिकले तर
कशामुळे म्हणजे आम्हाला आरक्षणच पाहिजे.
एक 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 जण, एक एक जण.
एवढे.
आम्हाला आरक्षणच पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
हा,
बरं, आता जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर तो निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला?
कम नाही येणार.
निवडून येईल.
मग आम्ही मतदान करणारच
तुम्ही सगळे मतदान करताल?
जरांगे पाटलाला, जरांगे पाटील ते सांगते आम्ही त्यालाच मतदान करणार.
त्यांना. मग
आम्ही निवडूनच आणणार पाटील.
पाटील पाटील जे सांगतील त्यालाच निवडून आणणार.
हा हा, पाटील सांगणार त्यालाच निवडून आणणार आम्ही.
बरं, आता कुठे चाललाय तुम्ही कामाला?
आम्ही शेतात चाललो आता. लोकांचे तर आम्ही मंजुऱ्या करू करू आमचे मनगट मोडे, हात पाय वाकडे झाले ना काम करू करू. आमचे लेकरं इतकाले शिकले पडले आणि मग ऊस तोडीत होतो आम्ही.
हा हा. बर, तुमचा मुलगा काय करतो आता?
कवर काम करायचे? काय करतो आता? शिकलाय, 12वी झाली आणि बसलाय घरी आता काय करीन?
बरं, काय अडचणीत बरं एका शेतकऱ्याच्या, मराठी शेतकऱ्यांच्या नेमक्या अडचणी?
आम्हाला नोकरी पाहिजे, आमचे लेकरं कुठेतरी लागले पाहिजेत. आमची हीच अडचण आहे ना. इतकले शिकून इतकले पैसे भरून आम्ही कष्ट करतो, बेलापुरं करतो, ऊस करतो, तोडीतो, लोकांचे पैसे भरतो लेकरासाठी, लेकराला शिक्षणासाठी. कुठून पैसे आणायचे आता?
पण आता सरकार म्हणतंय मोफत शिक्षण केलंय, सगळ्यांना शिक्षणात समान संधी केली.
काय काय मोफत लागा, आरक्षण द्या.
खर्च येतोय मुलांच्या शिक्षणाला,
आणि मग
त्या शिक्षणाचा खर्चाचं काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
मग आमचा जरांगे पाटीलच मारायला लागला, मग आम्हाला या सरकारचं करायचंय काय?
बर,
मग काय करायचं त्यांचं आम्हाला?
तर मग तुमचं ठरलंय जरांगे पाटील जो देतील तो.
हा, जरांगे पाटील जे म्हणते तेच ऐकणार आहेत आम्ही.
जरांगे पाटील जे सांगते तेच करणार आम्ही.
तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन मुलं आहेत मला.
काय करतायत मुलं?
मुलं हे का आता गेला मुलगा
हा,
काय शिकून बसले घरी.
शिकवतोय.
शिकवतोय. नोकरी वगैरे लागली की नाही?
नाही लागली अजून.
नोकरी नाही.
शिकतोय. काय बरं खर्च खर्च होतोय लय?
मग खर्च होतो आजवर त्याला 50,000 रुपये 60,000 रुपये घातले, मजुरी करून शेत खुरपून घातली तर लोकांची कष्ट करून.
हा. किती जमीन तुम्हाला?
एक एकरच जमीन आहे मला.
1 एकर जमीन. कसं चालतं मग घरी 1 एकर?
हा, एक एकर. कसं हे का असं कष्ट करायचंय ना, कष्ट करून दोन मुलीचे लग्न केले.
हा हा हा.
हा, एकच एकर आहे ना. खरं ते सांगायचं, खोटं सांगायचं.
1 एकर वर तुमचा संसार चालू आहे, दोन मुलं आहेत त्याच्यामध्ये.
हा, संसार, दोन मुलं आहेत आणि दोन्ही मुलं शिकत आहेत माझी.
मग सत्ताधारी पक्ष तर म्हणतायत मराठा समाजाला आरक्षणाचीच गरज नाही, खूप श्रीमंत आहे मराठा समाज.
आमच्याकडे काही देतच नाही सरकार, काही येऊनच देत नाही गरीबापर्यंत, तर काय सांगायचंय?
आता लाडकी बहीण योजना दिली.
लाडक्या बहिणीची गरजच काय आम्हाला? तेव्हाच म्हणतो लाडकी बहीण, पण लाडकी बहीण करायचंय काय?
हा बर, इकडं एक काकू बोलतायत, आपण त्यांच्याकडे पण जाऊ.
काय करायचंय त्याचं?
काय सांगाल नेमकं आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे.
काही नाही, आता हे आरक्षणच पाहिजे आम्हाला. जरांगे पाटलामुळं तळतळ आहे आमची. हा, आमचे पोरं शिकून बसले अहो एवढ्याले, सध्या घरी येत ये.
तुमचा मुलगा शिकलाय का?
हा, भरपूर, पण पैसे भरले तर लागला नाही.
हा. कसं खर्च केला तुम्ही, किती शिक्षणाला खर्च केला?
त्याला ती आता 16वी 17वी झाली त्याची.
बर,
आता सध्या खाजगी बँकेत आहे, पण आता त्याला नाही पगार आहे का?
पगार नाही.
भागत आहे का आपलं 2 एकर जमीन भागत आहे का?
हा,
हे असं कामाला जावं लागतं, होत नाही आपल्याला.
कुठेतरी या नोकरीमुळं किंवा सुशिक्षित बेरोजगारीमुळे मुलांच्या लग्नाचे पण प्रश्न तयार झाले.
हा, लग्नाचं काय, पण लग्न तरी होतेत का?
हा ना, नोकऱ्या नाही आहेत, हाताला काम नाही आहेत.
लग्न बी होईनात ना आता. आता धंदा नाही, नोकरी नाही, लग्न आता असे लाखो पडलेत ना गावानी.
हा
40-40 पोर आहेत आज गावात मध्ये, फिरत आहेत, दारू पित आहेत, गांजा वडीत आहेत, पत्ते खेळत आहेत.
बरोबर आहे.
हा, आता त्यांनी पत्ते खेळायचे आणि आम्ही मायाने असे काम करून त्यांना आयतं घालायचं म्हणले, हे बरं आहे का?
तर हे सगळं सरकारमुळेच होतंय. अवघड आहे, कठीण आहे.
हा, कसं सांगायचं आम्ही?
पण आरक्षण मिळलं तर नोकऱ्या तरी मिळतील, कुठंतरी काम धंदे मिळतील.
हा, मग जरांगे पाटील जर आले त्यांच्या साथीने आमचं चांगलं झालं तर होईन, नाही तर मग आज पोरं घेऊ पडलेत ना घरात, दारू पित आहे कोणी, पत्ते खेळतय कोणी.
बर,
हा, आणि आम्ही काम करायचे आणि आम्हाला पुरत आहे का मग हे?
तर मंडळी बघू शकता ह्या एका आईच्या भावना आहेत.
हा
हा.
हा,
मुलांचं सध्या जे प्रचंड नुकसान होत आहे, आईच्या त्या वेदना आपण खरं समजून घेतल्या पाहिजेत.
हा, समजून घेतले.
जरांगे पाटील जी भूमिका मांडतात सध्या की मराठा समाजाला आरक्षण द्या, तर आता विधानसभा निवडणूक लढवणार आहेत, तुम्ही कोणाला एक आमदार म्हणून बघताय किंवा कोणाला आमदार करायचं तुम्हाला यावेळेस?
हा, आता कुणाला करावं? हा, जरांगे पाटील म्हणतील ते करणार ना आम्ही.
जरांगे पाटील म्हणतील ते.
हा
पण सरकारने एक महिलांना तुम्हाला आधार मिळावा किंवा तुम्हाला थोडीशी मदत व्हावी म्हणून 1500 रुपये महिना सुरू केलेला आता.
हा, ते आहे 1500, पण ते कवा राहणार?
हा हा
फिक्स आहे का ते आपलं? हा, फिक्स आहे का ते आरक्षण?
इतकं असो किंवा नसो, त्याची गरजच नाही ना आपल्याला.
निवडून येऊस तरच कधी कधी देणार आपल्याला.
हा हा हा
आता तुम्ही जर आम्हाला तसं केल्यावर आम्ही काय म्हणणार उद्या?
बर, म्हणजे
जरांगे पाटीलच आहे.
आम्हाला काय म्हणता येईल तुम्हाला? आम्हाला आरक्षण होऊस तर जर दिलं तुम्ही पैसे, आम्हाला काय म्हणता येईल तुम्हाला?
बर,
परत मागता येते का?
या सगळ्याच माऊल्यांची, सगळ्याच आईंची हे व्यथा आहे का मुलांसाठी?
हा हा, मुलासाठीच आहे आमचं, दुसरं काही नाही.
तर फक्त आरक्षण पाहिजे, बाकी काय
आता आमच्या मुलं तर झाले, आता 2-2 लेकरं झाले त्यांना, आता ते लागत आहेत का? पण आमचे नातू लागते ना. हा हा, नातासाठी तर आता लेकाचं तर झालं,
कुणीतरी लागेल नंतर. बर, आणि जर सरकारने आरक्षण दिलं तर मग सरकारलाच तुम्ही परत निवडून देणार?
मग काय हा देणार ना, मग आम्ही देणार,
हा, अच्छा,
कसे म्हणतात आम्हाला तुम्हाला लाडकी बहीण
निवडून देणार ना.
तर बघू शकताय. काय सांगाल, तुम्हाला किती मुलं आहेत वगैरे, शिक्षण केलं?
दोन येत आम्हाला बी.
दोन मुलं, त्यांना 2 एकर जमीन आहे,
मुलं
हा, मग 2 एकर कशाला, 0.75 एकर आहे आम्हाला जमीन.
काय करायचं? हा ऐक,
रोज लोकांची मंजुरी करतात आम्ही.
0.75 एकर जमीन, रोज कामाला जात आहेत.
हा, आणि हे काय म्हणतात शिंदे हे करतात आणि त्या पार्ट्या देतात, नासून ठेवले जग
रोज कामाला या.
हा हा,
लोक. आणि आता जरांगे आपला उभा राहिल्यापासून जरा ठेप्याला बसलंय ना.
हा
हा मग
ठेप्याला बसलेत लोक.
आमच्या गावामध्ये हेच पोरं बिन लग्नाचे आहेत.
पण राजकीय नेते जे आहेत ना ते उलट म्हणतात जरांगे पाटलामुळे वाटोळ होत चाललंय.
हा नाही झालं वाटोळ, उलटच चांगला ताबा बसायला लागलाय.
हा हा,
हा, जे आम्हाला तेव्हा लाडक्या बहिणीची गरज नाही, तेच आमचा लाडका भाव आहे.
जरांगे पाटीलच लाडका भाऊ आहे.
हा हा, तेच भाव आहे आमचा. आणि ते जे साथ करीन तेच साथ होणार आहे.
मग काय जरांगे पाटील, अच्छा, म्हणजे तो जे उमेदवार देतील त्यालाच निवडून देणार.
हा हा हा, देणार.
बाकी मग पण घरातले माणसं कार्यकर्ते असतात पक्षाचे, ते पळतील तिकडे?
नाही नाही, कुणीच नाही, आमचे कार्यकर्ते कुणीच नाही तर.
कोणीच नाही.
हा, कुणीच नाही तर, सर शेतीत काम कर.
आता ठरवलं.
मुलं शिकून आत्महत्या करायला लागले, मरायला लागले.
हा.
एवढ्या लेकरं शिकून आई बापाला एक एक मुलगा एक एक जर मरायला लागला तर आई बापाने काय करायचं?
बर,
एवढ्याला शिकून हे करून लेकरायचं वाटोळ व्हायला लागलं इथं शिक्षणासाठी. इतकं शिकत येतं, इतकले आई बापाने पैसे भरायचे आणि ते आत्महत्या करत येतं. एक एक मुलगा आहे, आता काय लोकांना कैलं एक एक कैला दोन येतं, लई तर एकच मुलगा आहे, एका लेकासाठी किती करतात आई बाप?
तर मंडळी बघू शकतायत ह्या भावना आहेत समाजाच्या आणि माता माऊल्यांच्या ह्या भावना आहेत. मराठा समाजाची ही व्यथा आहे. 1 एकर, कोणाला 0.75 एकर, कोणाला 2 एकर जमीन आहे, दोन दोन मुलाचं शिक्षण करायचंय आणि मराठा समाजाला आरक्षण नाहीये. जर समाजाला आरक्षण दिलं तरच आम्ही सत्ताधारी पक्षासोबत किंवा सरकारसोबत थांबू अशी त्यांची भूमिका आहे. अन्यथा जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो निर्णय त्यांना सगळ्यांना मान्य आहे. आणि सरकारने जी आता महिलांसाठी जी 1500 रुपयाची जी योजना दिलेली, माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेची देखील आम्हाला गरज नाहीये. स्वतः स्वतः शेतामध्ये खुरपं घेऊन खुरपायला जात आहेत, लोकांच्या रानामध्ये मजुरी करतायत, परंतु सरकारचे आम्हाला ते 1500 रुपये नको आहेत. ते 1500 रुपये देण्याऐवजी आमचा लाडका भाऊ जरांगे पाटील आहे, जरांगे पाटलांची जी मागणी ती मागणी मान्य करा असे ह्या माऊलींचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट एकीकडे बघत असताना आपण पाहिलं असेल की त्यांनी त्यांच्या व्यथा पण मांडलेल्या आहेत की कसं मोलमजुरी करून घर चालवतात आणि मुलं आता सध्या व्यसनाधीन होत चाललेली आहेत. येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या सगळ्या पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत. मुलांच्या हाताला काम नाहीये, शिक्षणामध्ये खर्च लागतोय, मोलमजुरी करून कधीपर्यंत शिक्षण करणार? ह्या भावना सरकारच्या दरबारापर्यंत ह्या भावना पोहोचवल्या पाहिजेत आणि जरांगे पाटील जी मागणी करत आहेत त्या मागणीला ह्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.